म्हणजे ऑलिम्पिकमध्ये आपण सगळ्यांनी एक आपला दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे.
बरोबर.
म्हणजे फक्त मेडल्स मोजण्यापेक्षा आपला आपली परफॉर्मन्स लेवल किती वाढला आहे ह्याच्याकडे आपण बघितलं पाहिजे.
करेक्ट.
ए सिक्स्टी टू सेवन्टी पर्सेंट जे शूटर्स आहेत ते यूथ कॅटेगरीतले आहेत.
बरोबर.
त्यामुळे दोन हजार तेवीस हे अप्रतिम वर्ष shooting चं गेलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. येत्या दोन तीन वर्षामध्ये महाराष्ट्राचं shooting खूप परत त्या लेवलला पोहोचेल अशी अपेक्षा आहे. मला एवढं नाही वाट वाटलं की आपण वर्ल्ड कप हरलो, वाईट थोडंसं वाटतं, पण तो cricket एन्जॉय जे केलं ते खरंच अप्रतिम होतं.
करेक्ट.
आणि त्याच्यातली एक गोष्ट शिकण्यासारखी होती की फिटनेस लेवल त्यांची बाकीच्या खेळाडूंनी अक्षरशः शिकण्यासारखी होती. सगळे क्रिकेटर्स आपले खूप हाय लेवल फिटनेसवर आहेत आणि त्यामुळे त्याचा त्यांना खूप फायदा झाला.
राईट. हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमचं स्पोर्ट्स कट्टावरती. आजच्या कट्ट्यावरच्या गप्पांमध्ये आपण भारतीय स्पोर्ट्सचा एकंदरीतच दोन हजार तेवीसमधला आढावा घेणार आहोत आणि त्यासाठी आज घेऊन आलेलो आहे मी Anjali Bhagwatला आमच्यासोबत. अंजली असल्यामुळे अर्थातच मुख्य फोकस आपला shooting वर राहणार आहे. तर अंजली, स्वागत आहे तुझं.
Thank you.
भारतीय shooting चं असं म्हटलं जातं की कॉमनवेल्थ गेम्स सोडून बाकी सगळीकडे काही करता येत नाही, पण असं असताना देखील एशियन गेम्स जे झाले त्याच्यात सात गोल्ड मेडल, बावीस टोटल मेडल्स, सर्वोत्तम कामगिरी. तर तू इंडियन shooting कडे दोन हजार तेवीसमध्ये कुठल्या दृष्टिकोनातून बघतेस?
दोन हजार तेवीस हे अतिशय यशस्वी वर्ष shooting साठी म्हणायला हरकत नाही, कारण वर्ल्ड कपची मेडल्स, वर्ल्ड चॅम्पियनशिपची मेडल्स आणि त्याच्याबरोबर एशियन एशियन गेम्समध्ये एवढी मेडल्स भारताला कधीच मिळाली नव्हती. कारण एशियन हे जे फील्ड आहे आमच्यासाठी ऑलिम्पिकपेक्षा टफ फील्ड आहे असं आम्ही मानतो. कारण ऑलिम्पिकमध्ये प्रत्येक देशाचे दोन शूटर्स येतात, पण एशियडला तीनची टीम असते आणि त्यामुळे स्पर्धक वाढतात एशियन कंट्रीचे, जिथे चायना, जपान, कोरिया अशासारखे आणि शिवाय रशियन शूटर्स आता दुसरीकडनं येतात, गल्फमधनं येतात, त्यामुळे कॉम्पिटिशन खूप असते इथे.
करेक्ट. बरोबर.
आणि असं म्हटलं जातं, आमचं सर्वसाधारण असा एक स्टडी आहे की एशियन गेम्सला जर तुम्ही फायनल्स किंवा मेडल पोडियमवर असाल तर ऑलिम्पिकला नक्की तुम्ही फायनल्सला असाल. त्यामुळे हे खूप चांगली एक स्पार्क आपल्याला दिसलेला आहे दोन हजार तेवीसमध्ये.
बरोबर.
आणि जे इंडिव्हिज्युअल मेडल ज्यांना मिळालेली आहे त्याच्यापैकी जे सिफ्त कौर बघितलं, पलक बघितलं, त्यांनी वर्ल्ड रेकॉर्ड्स मोडून क्वालिफिकेशनमध्ये खूप चांगली कामगिरी करत फायनल्सला पोहोचले आहेत.
करेक्ट.
ऐश्वर्य किंवा ईशा सिंग यांनी फायनल्समध्ये रेकॉर्ड मोडलेले आहेत. आणि खूप जे आपले ए सिक्स्टी टू सेवन्टी पर्सेंट जे शूटर्स आहेत ते यूथ कॅटेगरीतले आहेत.
बरोबर.
त्यामुळे दोन हजार तेवीस हे अप्रतिम वर्ष shooting चं गेलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
येस. आणखीन पण परत मुद्दा तोच जो येतो की एशियन गेम्समध्ये आपण चांगली कामगिरी करतो, कॉमनवेल्थमध्ये आता shooting नाही आहे पण त्याच्यात काम चांगली कामगिरी व्हायची, वर्ल्ड कपमध्ये शूटर्स वर्ल्ड रेकॉर्ड करतच असतात, पण कुठेतरी मग त्याचा परफॉर्मन्स पॅरिसच्या दृष्टीने जर विचार केला तर तो ट्रान्सलेट करण्यासाठी काय करणं गरजेचं आहे?
दोन हजार चोवीसचा विचार करता?
आपण खूप शिकलोय, टोकियो, रिओ ऑलिम्पिक्समधनं खूप काही शिकलोय. त्याप्रमाणे आमच्या फेडरेशननी आपल्या सिस्टीममध्ये फरक केलेला आहे, ट्रेनिंग पॅटर्नमध्ये फरक केलेला आहे, कोचिंगमध्ये फरक केलेला आहे आणि त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला दिसलेला आहे दोन हजार तेवीसमध्ये.
बरोबर.
आणि शेवटी काय, ऑलिम्पिक हा एक कंप्लीट वेगळा इव्हेंट असतो आणि आपण फक्त भारताबद्दल बोलतो की भारताला मेडल्स मिळालेले नाहीत.
बरोबर.
अशा आज ज्या अनेक देश आहेत ज्यांचे शूटर्स खरंच वर्ल्ड चॅम्पियन पण होतात, वर्ल्ड कप ज्यांना त्यांनाही मिळत नाही ऑलिम्पिकमध्ये, कारण ऑलिम्पिकमध्ये कम्पॅरिझन आपण करूच शकत नाही.
करेक्ट. बरोबर.
जे ऑलिम्पिकला पोहोचतात त्या सगळ्यांना कसा चांगला शॉट मारायचा ते माहितीच असतं.
बरोबर.
पण आपला फरक एवढाच होतो की इंडियन ॲथलीट्सना, नुसते शूटर्सच नाही तर इंडियन ॲथलीट्सना ओव्हरऑल प्रेशर खूप असतं, कारण इंडियासाठी, भारतासाठी Olympics is the end of the road असं समजलं जातं.
हम्म. बरोबर. correct.
त्यामुळे त्याला इतकं महत्त्व आहे. ते सगळा तो बोजा पाठीवर घेऊन, स्वतःचे एक्सपेक्टेशन, कोचचे एक्सपेक्टेशन हे सगळं घेऊन आपण ऑलिम्पिकमध्ये पोहोचतो. त्यामुळे तो फरक सायकोलॉजिकली पडतोच आपल्या ॲथलीट्सवर. पण आता जसं Neeraj Chopra आहे, अभिनवनी आपल्यासाठी ते दारं मोकळी केलेली आहेत.
करेक्ट.
आपल्या सगळ्या ॲथलीट्सचा, फक्त शूटर्सचाच नाही, ॲथलीट्सचा खूप कॉन्फिडन्स लेवल चांगली आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
आणि म्हणून आपण एशियन कॉमनवेल्थमध्ये चांगली कामगिरी केलेली आहे आणि त्याचा फायदा नक्कीच या ऑलिम्पिकमध्ये होईल. म्हणजे ऑलिम्पिकमध्ये आपण सगळ्यांनी एक आपला दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे.
बरोबर.
म्हणजे फक्त मेडल्स मोजण्यापेक्षा आपला आपली परफॉर्मन्स लेवल किती वाढला आहे ह्याच्याकडे आपण बघितलं पाहिजे.
करेक्ट.
जेव्हा ऐंशी साली चायनानी सुरू केले त्यांचे प्रयत्न, तेव्हा वीस वर्षांनी त्यांना त्याचे रिझल्ट दिसले.
बरोबर.
आपण आत्ता प्रोफेशनल आपली स्टार्ट करतोय, तर क्विक रिझल्टपेक्षा आपला दर्जा कसा कसा वाढत जाईल, म्हणजे फक्त पॅरिसच नाही तर दोन हजार अठ्ठावीस, बत्तीस, छत्तीसमध्ये आपण काय करणार आहोत ह्याचा ह्या दृष्टीने विचार करायला हरकत नाही.
बरोबर. करेक्ट. येस, म्हणजे आता परत हळूच क्रिकेटचा रेफरन्स देऊन जे म्हणतो की एम एस धोनी जे कायम म्हणतो की trust the process, results will follow, हे तशीच गोष्ट आहे.
करेक्ट, अगदी बरोबर आहे.
म्हणजे आणि ह्या सगळ्यात आपण एक नाव घेतलं नाही महाराष्ट्रासाठी जर आपण विचार केला तर Rudranksh पाटीलनी परत एकदा दाखवून दिलं की तो त्याच्याकडे इतक्या अपेक्षा त्याच्याकडनं काय, तर maharshtra shooting चा जर विचार केला तर तो एक ब्राईट स्पार्क आहे सगळ्यात जास्ती.
नक्कीच रुद्रांशनी खूप कन्सिस्टंट रिझल्ट दिला आहे. म्हणजे तीन वर्ष आधी वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये खूप चांगल्या गुणांसकट त्यांनी सुवर्णपदक जिंकत पहिला ऑलिम्पिक कोटा मिळवला.
बरोबर.
पण त्याच्यानंतरही तीन वर्ष त्यांनी खूप सतत चांगली कामगिरी, कन्सिस्टंट परफॉर्मन्स दिला. मेडल मिळालं नाही मिळालं एवढाच फरक राहिला, पण त्याचा परफॉर्मन्स कधी कमी झालेला नाही, डोमेस्टिक कॉम्पिटिशन असो किंवा इंटरनॅशनल असो.
बरोबर. करेक्ट.
पण त्याच्याबरोबर आपण हेही विसरता कामा नये की बाकीचे इंडियन शूटर्सही त्या लेवलला पोहोचलेले आहेत.
बरोबर.
खूप चांगल्या लेवलवर shooting आलेलं आहे. म्हणजे आमच्या वेळी आम्ही, म्हणजे मी क्वालिफाय झाले ऑलिम्पिकला तर माझ्या पाठी एखादी असायची, पण आता आम्हाला सुद्धा उत्सुकता आहे as a selection committee member की नक्की कोण सिलेक्ट होणार आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे आता जे आमचे ऑलिम्पिक ट्रायल्स आहेत, जे टॉप फाईव्ह शूटर्समध्ये घेतले जातील.
करेक्ट.
तर त्याच्यामध्ये खरंच आम्हाला खात्री नाही की कोण फर्स्ट येईल, कोण सेकंड येईल. एवढी कटथ्रोट कॉम्पिटिशन आपल्यामध्ये, म्हणजे सगळ्या A level, B level, C लेवलपर्यंत आपले शूटर एका लेवलला शूट करून तेवढी कॉम्पिटिशन क्रिएट झालेली आहे.
बरोबर.
त्यामुळे ते जे प्रेशर सांभाळायचं जे शिकायचं आहे ते इथेच आपण शिकू शकतो असं वाटतं मला.
येस. येस. आणि महाराष्ट्राचा विचार केला किंवा shooting चा विचार केला तर अजून कुठलं एक नाव असं आहे का, एक किंवा अनेक नावं असतील कदाचित, तर असं कुठली नावं आहेत की ज्यांच्याकडे येत्या काळात आपण लक्ष ठेवलं पाहिजे?
खूप नवीन यूथ शूटर्स आपल्याकडे आहेत. एक माने म्हणून आहे, त्याच्यानंतर वेदांत जाधव म्हणून खूप लहान शूटर आहे, यंग आहे, पण त्यांनी आत्ता ओपन सिनियर कॅटेगरीमध्ये थ्री पोझिशनचं कांस्य पदक जिंकलं.
बरोबर.
अशी बरीच आपली खूप चांगली बोडसे म्हणून आहे आपली एक एअर रायफल शूटर.
बरोबर.
खूप शूटर्स आहेत आपल्याकडे. हिमानी चौंदे आहे, शिवानी खैरे आहे ज्या माझ्या अकॅडमीच्या आहेत, अनन्या नायडू म्हणून आहे ज्यांनी इंडिव्हिज्युअल लेवलवर एअर रायफल जो आपला मास्टर इव्हेंट आहे भारताचा त्याच्यामध्ये खूप चांगली कामगिरी केली आहे.
बरोबर. बरोबर.
यांच्याकडनं आम्हाला खूप चांगल्या अपेक्षा आहे येत्या काळात. म्हणजे ती एक ट्रेंड असते.
बरोबर.
आमच्या वेळी मी चांगलं शूटर shooting त्या लेवलला केलं म्हणून खूप शूटर्स आले पाठवून आणि त्या लेवलपर्यंत पोहोचले.
बरोबर.
आता ती रुद्रांशनी परत तो ट्रेंड सुरू केला आणि त्याला सगळे फॉलो करत आहेत.
सुरू.
तर येत्या दोन तीन वर्षामध्ये महाराष्ट्राचं shooting खूप परत त्या लेवलला पोहोचेल अशी अपेक्षा आहे.
येस, नक्कीच. म्हणजे ते होईलच याची आम्हाला खात्रीच आहे. पण तुझं एक्सपर्टीजही फक्त shooting पुरती मर्यादित नाही आहे, बाकीच्या स्पोर्ट्सचाही आपण थोडासा जर का आढावा घ्यायचा म्हटलं तर फॅन्स असं म्हणू शकतील की यार वर्ल्ड कप फायनलमध्ये हरलो, काही खास झालं नाही. पण बाकी भारतीय स्पोर्ट्सचा जर विचार केला तर त्याच्या त्या वर्षाकडे तू कसं बघतेस?
नाही, I am a cricket fan <laughs> आणि मी एक खेळाडू म्हणून ती एक फायनल बघितली. त्यामुळे हरणं जिंकणं ते त्या पर्टिक्युलर डेवर अवलंबून असतं, पण सतत त्या नऊ मॅचेस आपण जे एन्जॉय केल्या आणि नुसत्या मॅचेसने त्यांचे परफॉर्मन्स जे एन्जॉय केले, ज्या लेवलवर आपलं म्हणजे एकदम क्लिनिकली परफेक्ट शू cricket जे आपण बघितले ते मी खूपच अनुभवलं, एन्जॉय केलं.
बरं. बरोबर. करेक्ट. करेक्ट.
म्हणून मला एवढं नाही वाईट वाटलं की आपण वर्ल्ड कप हरलो. वाईट थोडंसं वाटतं, पण तो cricket एन्जॉय जे केलं ते खरंच अप्रतिम होतं.
करेक्ट.
आणि त्याच्यातली एक गोष्ट शिकण्यासारखी होती की फिटनेस लेवल त्यांची बाकीच्या खेळाडूंनी अक्षरशः शिकण्यासारखी होती. सगळे क्रिकेटर्स आपले खूप हाय लेवल फिटनेसवर आहेत आणि त्यामुळे त्याचा त्यांना खूप फायदा झाला.
Right. Yes.
इतर खेळांमध्ये आपण ॲथलेटिक्समध्ये एवढा चांगला परफॉर्मन्स करतो आणि ॲथलेटिक्समध्ये नाही, आत्ता आपण equestrian सारख्या खेळामध्ये ज्याच्यामध्ये अजिबात सपोर्ट नाही, गोल्फसारख्या इव्हेंटमध्ये, अशा अनेक इव्हेंट्स आहेत, स्क्वॉशमध्ये एवढ्या चांगल्या लेवलवर आपण परफॉर्मन्स एशियन गेम्समध्ये दिलेला आहे.
बरोबर. बरोबर. करेक्ट.
त्यामुळे मल्टी डिसिप्लिनरी इव्हेंट्समध्ये आपण चांगलं करतो, ही आपली एक खूप नवीन ओळख आपण जगाला दिलेली आहे. आणि मला असं वाटतं की हीच सुरुवात आहे.
बरोबर.
आपण स्वप्न बघतोय की थर्टी सिक्स ऑलिम्पिक आपल्याकडे यावं, पण त्याच्यासाठी आपण परफॉर्मन्स लेवलला किती तयार आहोत हे ह्याची इथून सुरुवात झालेली आहे असं मला वाटतं.
करेक्ट. बरोबर. येस, म्हणजे या वर्षात Neeraj Chopra नी पुन्हा पुन्हा दाखवून दिलं की तो इंडियन ॲथलेटिक्समध्ये दादा खेळाडू का आहेत.
हो,
तर त्याच्या कामगिरीमुळे पुढे जाताना आपल्याला कसा फायदा होईल? म्हणजे नीरजनी अर्थात he is going to inspire lot of people आपण जर म्हणतो.
म्हणजे आपल्याला एक मनामध्ये तो सगळ्यांचा एक ते मिथ होतं किंवा एक डाऊट होता की ॲथलेटिक्स किंवा फिजिकली डिमांडिंग खेळामध्ये आपण युरोपियन्स किंवा इतर देशांना मॅच करू शकत नाही. ते त्यांनी ब्रेक केलं की नाही, आपण ते करू शकतो, whether it is athletics, shooting, squash or any events.
करेक्ट.
जर तुम्ही टेक्निकली परफेक्ट असाल, तुमची मेहनत असेल तर आपण काहीही करू शकतो. हे आता सिद्ध झाल्यामुळे आपल्या भारतामध्ये कुठलाही इव्हेंट परस्यू करायला मुलं मेंटली तयार झालेली आहेत.
येस, सुपर्ब. म्हणजे या नोटवरती आपण एक क्लोजिंगकडे येऊयात. तर तुझ्या दोन हजार चोवीसकडनं काय अपेक्षा आहेत इंडियन स्पोर्ट्सकडनं ओव्हरऑल, shooting आणि ओव्हरऑल?
ओव्हरऑल खूप चांगला परफॉर्मन्स होईल आणि जे इव्हेंट्स आपल्याकडे कमी लक्ष दिलं जातं त्या इव्हेंट्समध्येही आपण चांगले परफॉर्मन्स करू आणि मेडल टॅली नक्की आपली चांगली असेल.
बरोबर.
त्या लेवलवर आपण आत्ता सध्या आहोत, म्हणजे क्रॉस your fingers.
आणि shooting?
<chuckles> shooting मध्ये पण खूप छान लेवलवर आहोत, वर्ल्ड नंबर वन आहोत आणि सगळ्यात जास्त फायदा मिक्स टीम इव्हेंट जो आता इंट्रोड्यूस केलेला आहे नवीन, त्याच्यामध्ये आपले शूटर्स नेहमी चांगले करतात आणि नेहमी जिंकत आलेले आहेत.
बरोबर.
तर त्या इव्हेंट्समध्ये मला पदकांची अपेक्षा आहे. पण ऑलिम्पिक हा इतका वेगळा गेम आहे ना, ते जगच वेगळं असतं. म्हणजे त्या दिवशी तुमचे स्टार्स कसे आहेत, त्या दिवशी काय क्लिक होतं त्याच्यावर तुमचा रिझल्ट असतो. म्हणजे तो दिवस ठरवू शकत नाही whether you are a good athlete or bad athlete, it is whether you will be there on the podium or not, असं असतं.
येस, एक्झॅक्टली. म्हणजे सगळ्यांनाच आत्ता अपेक्षा ही आहे की बाबा दोन हजार तेवीस तर चांगलं गेलेलं आहे, दोन हजार चोवीसमध्ये आपण चांगली कामगिरी करू करूच अशी सगळ्यांना आशा आहे. तर आत्ता या नोटवर आधी आपण थांबूयात. तर तुम्हाला आमचा हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. कुठे कळवाल तर स्पोर्ट्स कट्टाच्या यूट्यूब एपिसोडच्या खालती कमेंट करा. क्रिएटिव्ह जे काही आपले हँडल्स आहेत इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक त्याच्यावरती सांगा. तुम्हाला अजून कुठल्या खेळांचा कंटेंट स्पोर्ट्स कट्टावर बघायला आवडेल तेही आम्हाला जरूर कळवा, तोही आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तर आत्ता मात्र आम्ही थांबतो. अंजली, पुन्हा एकदा तुझे आभार.
Thank you.
तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.